होय होय, नंदूर म्हणजे बोराळे आपल्या हद्दीतली सगळी गावं येतात.
अ, दिनांक एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या आठवड्यामध्ये आपण महसूल सप्ताह साजरा करत आहोत. अ, मंगळवेढा तहसील मधील बोराळे मंडळ येथे एक ते सात ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह आपण साजरा करत आहोत. यामध्ये आदरणीय उपविभागीय अधिकारी माळी सर तसेच आदरणीय तहसीलदार मदन जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सुरू आहे. अ, याचा शुभारंभ आपण एक ऑगस्टला केलेला आहे. याच्यामध्ये उत्कृष्ट कामकाज करणारे अधिकारी कर्मचारी याचा सत्कार केलेला आहे. अ, दोन ऑगस्ट रोजी सन दोन हजार अकरा पूर्वीचे ज्यांचं अति अतिक्रमण होतं अशांना नियमानुकूलन जे नियमात बसत होते अशांना पात्र ठरवून त्यांना पट्टे वाटप केलेलं आहे जागांचं. तसेच तीन ऑगस्ट रोजी पानंत्र आणि शिवरस्त्याच्या आजूबाजूला आपण अ, झाडे लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच आज दिनांक चार ऑगस्ट रोजी आपण दाखल्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजोत्सव अभियानांतर्गत शिबिर आयोजित केलेलं आहे. बोराळे मंडळातील पूर्ण दहा गावांसाठी हे शिबिर अ, आज इथं उपलब्ध असेल. तसेच उद्या पाच ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेतील ज्यांचे डी बी टी करायचे राहिलेले आहेत अशा लाभार्थ्यांसाठी आपण घरोघरी भेटी देऊन त्यांचं डी बी टी तयार डी बी टी करून आप आपण त्यांना लाभ देणार आहोत. सहा ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरून जे अतिक्रमण झालेले आहेत ते निष्कासित करणार आहोत व जे अ, शासनाच्या सूचना असतील किंवा जे अ, शासन धोरण आहे त्याप्रमाणे आपण निर्णय घेणार आहोत त्याच्यामध्ये. तसेच सात ऑगस्ट रोजी नवीन एम सन धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी अ, खानपट्टाधारक यांचं तहसील कार्यालय येथे अ, प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. तरी बोराळे मंडळामधील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या महसूल सप्ताहाचा लाभ घेऊन आपापल्या योजनेचे जे काय असतील लाभार्थी त्यांनी या योजनांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.